चांगले गरे काढून घ्यायचे. सगळे गरे काढून झालेले आहेत. आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. आता ताटांना सगळीकडून बटर लावून घ्यायचं. बारीक गॅसवरती पॅनमध्ये काढून घेऊया. शिजून देऊ. 2 वाट्या साखर घालायची, मिरची पावडर घालायची, मिक्स करून घ्यायचं. चिमूटभर मीठ घालायचं. चांगलं शिजून द्यायचं. बारीक गॅसवरती शिजून द्यायची. शिजून झालेली आहे तर ताटांमध्ये काढून घेऊया. पसरून घ्यायची ताटांमध्ये. उन्हामध्ये वाळायला ठेवायची. एक दिवस उन्हात वाळून द्यायची. एक दिवस उन्हात वाळून झालेली आहे. आपण आता हिला काढून बघूया. आल्हाद अशी निघते. आंबावडी चांगली सुकलेली आहे. जरूर आंबावडी करून बघा, वर्षभर टिकणारी.